बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आज सतरा सप्टेंबर मंगळवार रोजी मी Reliance Educare या आमच्या शैक्षणिक कन्सल्टन्सीमध्ये व आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थी व पालकांचे मनापासून स्वागत करतो. गणपती बाप्पा तुमच्यावर असेच आशीर्वाद ठेवायचे आणि उरलेलं तुमचं येणारं आयुष्यही आनंददायी जाऊ हीच बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि आजचा व्हिडिओ चालू करतो. गेल्या बरेच दिवसामध्ये अत्यंत आनंद वाटतो की बाप्पा आमच्यावर पण प्रसन्न आहे आणि तुमच्यावर पण प्रसन्न आहे. आमच्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून बरेच पालक आणि विद्यार्थी आमच्याकडे येतात आणि अक्षरशः समाधानी होऊन जाते, त्याचा आज आम्हाला खूप आनंद वाटतोय. M B B S, B D S, B H M S, B U M S, B P T ते जे अलाइड सर्व कोर्सेस याची काही राऊंड झालेले आहेत आणि काही आता राऊंड येणार आहेत. मी तुम्हाला राऊंडची फार गुंतागुंती न सांगता आणि त्याची क्लिष्ट प्रक्रिया न सांगता तुम्हाला एवढंच सांगतो की प्रत्येकामध्ये काही ना काही तज्ज्ञ लोक आहेत. आमच्याकडे बरेच वर्ष झालं आम्ही हे काम करत असल्यामुळे आमच्याकडे एक्स एक्सपर्टच एकदम टीम टीम आहे. कुठल्या राऊंडला आपल्या मार्कनुसार कधी एंट्री करायची आणि कधी एक्झिट घ्यायचं हे यूट्यूबचे चॅनल किंवा व्हिडिओ बघून होत नसतं. त्यासाठी तुम्ही आमच्या तज्ज्ञ टीमचे संपर्क साधा. मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या मार्क आणि तुमच्या बजेटनुसार, भले महाराष्ट्रात असो, महाराष्ट्राच्या बाहेर असो, ओपन स्टेटमध्ये करू, ओपन डोमिसाईल स्टेटमध्ये आपण जाऊ, पण तुमची M B B S, B A M S, B H M S, B P T, B D S ह्या सगळ्या प्रक्रिया आम्ही तुम्हाला खात्रीपूर्वक पारदर्शकपणे पूर्ण करून देतो. याची मी तुम्हाला ग्वाही दे ग्वाही देतो. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मला फोन करा. फोन करून मला भेट मागा, मी तुम्हाला भेट देतो. मला भेटायला या, आपण समक्षसमोर टेबल टू टेबल चर्चा करू आणि तुम्हाला तुमच्या बजेटनुसार, तुमच्या मार्कनुसार चांगलं चांगलं कॉलेज द्यायचा प्रयत्न करू. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ गरजू मुलापर्यंत नक्की पोचवा. त्यांना पण त्यांच्या मार्कानुसार आणि त्यांच्या बजेटनुसार कॉलेज मिळायसाठी तुम्ही पण प्रयत्न करा. तोपर्यंत सर्वांना परत एकदा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. नमस्कार.